1100. तर 1100 रुपये गेला मित्रांनो. बघू शकता कांदा असा आहे कांदा, 1100 रुपये. ट्रॅक्टरमधला कांदा आहे, 1100 रुपये. आणि इकडं गोल्टी आहे. काय भाव गेली गोल्टी? ही गोल्टी काय भाव गेली हो गोल्टी? 900. मीडियम साईज गोल्टी मित्रांनो, 900 रुपये गेले. तर रिक्षामधला माल आहे मित्रांनो, 1300 रुपये गेला. हा बघू शकता 1300. हे भाऊ आहे आपले शेतकरी कुठले आहे? वरखेडा. तर वरखेड्याचे शेतकरी माल बघू शकता कसा आहे. तर हे दादा आहे आपले आणि हा असा माल आहे त्यांचा, 1300 रुपये भाव गेला. रिक्षामधला माल होता मित्रांनो. आपण हा ट्रॅक्टरमधचा माल, आज ट्रॅक्टर आणि रिक्षा सोबतच लागलेले आहेत. तर बघू शकता माल काय भाव गेला? 1060. तर असा माल आहे, 1060 रुपये गेला. कुठला माल आहे? पिळकोस. पिळकोसचा माल आहे, 1060 रुपये गेला. काय भाव गेला? 1050. कुठला माल आहे? निवाने. 1050 रुपये गेले. गोल्टी काय भाव गेली गोल्टी? पाच किती? 500. 500 रुपये गेली गोल्टी. बघू शकता गोल्टी कशी, 500 रुपये. दाखवा. तर हे दादा आहे आपले शेतकरी, इकडून त्यांचा कांदा बघू शकता आपण. रिक्षामधचा माल आहे मित्रांनो, बघू शकता कांदा क्वालिटी. काय भाव गेला हा?
1355.
1355. आणि कुठला माल आहे?
साकोऱ्याचा.
साकोरा. साकोऱ्याचा माल होता, 1355 रुपये गेला. तर पिकअपमधला माल आहे मित्रांनो, 1205 रुपये गेला, बघू शकता. काय काय खात काय भाव गेला? 380. त्या पिकअपमधला माल होता मित्रांनो, 2000 रुपये गेलाय. पिकअप निघून गेले आपण येस्तोपर्यंत. 380 रुपये. हा, तर कांदा बघू शकता मित्रांनो कसा आहे. काय भाव गेला?
1055.
कुठला माल आहे? माल कुठला?
डांग
डांग सौंदण्याचा माल आहे, 1055 रुपये गेलाय. 700 रुपये कांदे मित्रांनो, 700 रुपये गेले. 675. तर चिंगळी गोल्टी मित्रांनो 675 रुपये गेले. इकडं खाद आहे 600, खाद 600 रुपये गेले. हे रिक्षामधचा माल आहे आणि हा ट्रॅक्टरमधचा माल आहे मित्रांनो. ट्रॅक्टरमधचा माल बघू काय काय भाव गेला? किती? 1255. माल बघू शकता, 1255 गेलाय. मीडियम साईज आहे, 1255. कुठला माल आहे? कुंडाने. पॅन्ट घालू घ्या. दुसरं ट्रॅक्टर आहे मित्रांनो, आपण मीडियम साईजचा माल आहे, बघू शकता. हे दादा आहे, कुठले दादा? ओतूर कुंडाण्याचे. ते काय भाव गेलाय? 1255 रुपये गेलाय. कांदा बघू शकता, 1255 रुपये. तर हा असा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता, मीडियम साईज आणि मोठा साईज मिक्स आहे. भाव गेला हा किती? साडेचार किती? 1350. 1350 रुपये गेलाय, 1350. आणि कांदा कुठला आहे?
धाकटी कळवण, कळवण खुर्दचा कांदा आहे मित्रांनो, 1350 रुपये गेला. तर खाद आहे मित्रांनो, खाद आहे, खाद बघू शकता. काय भाव गेले? 370. तर अशी खाद आहे, 370 रुपये गेले. हा काय भाव गेला? हा काय भाव?
1355.
कुठला आहे?
शिरस
शिरस म्हणे. 1355 रुपये गेले, 1355. कांदा बघू शकता कसा आहे, 1355 रुपये. तर बघू शकता मित्रांनो माल कसा आहे, अशा प्रकारचा माल आहे. किती
नाही का 14.
आणि कुठला कांदा कुठला?
कांदा कोल्हापूर वाडा.
1485 का? 1485 रुपये गेला आहे मित्रांनो. तर रिक्षामधला माल आहे मित्रांनो आणि असा माल आहे, बघू शकता. कुठला माल? मानूरचा माल आहे. काय भाव गेला? 1400 रुपये गेला मित्रांनो. असा माल आहे, 1400 रुपये, 1400 रुपये. आणि हा बघू आपण काय भाव गेला? 1230. हा ट्रॅक्टरमधचा माल आहे मित्रांनो, बघू शकता. अशा प्रकारचा माल आहे, 1230 रुपये गेलाय. कुठला कांदा आहे दादा? निवाणे. निवाणेचा कांदा आहे, 1230 रुपये. 500 रुपये गेले का? खाद आहे, 500 रुपये गेले. काय भाव गेले? 1600. कुठला आहे कांदा? कोण आहे दादा? तो मोठा शेतकरी. <laughs> हा दादा आहे, 1600 रुपये गेले. 1600, 1405, 1405 रुपये गेला मित्रांनो. बघू शकता कांदा कसा आहे. कुठला कांदा आहे? बनगी, मोग बनगी, दरे बनगी, कोणता? मोग बनगीचा कांदा आहे, 1405 रुपये गेलाय. तर हे शेतकरी आपले मोग बनगीचे, त्यांचा कांदा होता तो 1405 रुपये गेला. खात काय गेले? 450, 15, 415 रुपये गेले. आपले सुखदेव बाबा गेला दादा. बघू शकताय कांदा कसा आहे. तर अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो. बघू आपण शेतकऱ्याला विचारू काय भाव गेलाय. काय भाव गेला हा? गाव कोणतं आहे आपलं? 1300 फिक्स गेलाय का?
1305.
1305. कुठला कांदा म्हणाले? कांदा कुठला म्हणाले? पाळे. पाळेचा कांदा आहे, 1305 रुपये गेलाय. आलो आलो. काय भाव गेले? गोल्टी मित्रांनो बघू शकता आपण, तुम्हाला कांदा क्वालिटी दाखवतो मी गोल्टीची कशी. आणि किती? 715, 715 रुपये गेली. अशी प्रकारची गोल्टी बघू शकता, 715 रुपये.
काय भाव गेला हा? तर रिक्षामधला माल आहे मित्रांनो, बघू शकता, 1205 रुपये. कुठला माल आहे? गाव कोण? गोसराणे. गोसराण्याचा माल आहे. काय कुठला आहे? ढेकाळ्याचा माल आहे मित्रांनो. आपल्या रिक्षा म्हणजे छोट्या गाडीतला माल आहे. 1300 किती? 1310. हे शेतकरी आपले ढेकाळ्याचे, 1310 रुपये. आणि दुसरं हे पण छोट्या गाडीमधलाच माल आहे, रिक्षामधला. काय भाव गेला हा? बघू शकता माल, 1405. कुठला माल आहे? कुठला? पाळे पिंपरी. पाळे पिंपरीचा माल आहे आपल्या नांदुरीजवळचा. 1405 ना? 1405. बघू शकता, 1405 रुपये. छोट्या गाडीला चांगला भाव भेटतोय मित्रांनो. 640. मित्रांनो, खाद आहे, 640 रुपये गेले. कुठली खाद आहे? इन्शी. इन्शी गावाचे शेतकरी, 605 रुपये. तर आपले लहान म्हणजे लहान गाडीतले गोल्टी मित्रांनो, 720 रुपये गेले. बघू शकता तुम्ही, छोट्या गाडीतला माल आहे. कुठला माल आहे हा?
तुला.
दैंदुले. दैंदुल्याचा माल आहे. आणि हा काय भाव गेला? 860. ही पण गोल्टीच आहे लहान गाडीतली, 860 रुपये. गाव कोणतं आहे?
आणि
ततानीचे आहे ते. आपलं लहान गाडीतला 860 रुपये. कोण आहे? हे काय भाव गेला? 820. खाद आहे मित्रांनो, 820 रुपये गेले. बघू शकता. कुठली खाद आहे? कुठले? दैंदुले. तर बघू शकता, 820 रुपये. तर असा माल आहे मित्रांनो, बघू शकता.
हवा सडेल घेऊन किसान गुलाबी नाव
अशा प्रकारचा कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. हे दादा आहे आपले शेतकरी. कुठले दादा?
भुसणीचे.
भुसणीचे दादा आहे. आणि काय भाव गेला? भाव काय गेला?
1325.
1325. 1325 रुपये भाव गेला मित्रांनो. बघू शकता कांदा कसा आहे, 1325.
हवा शेतकरी
तर बघू शकता मित्रांनो, माल कसा आहे. आपण बघू, आपण शेतकऱ्याला विचारू काय भाव गेला. तर अशा प्रकारचा माल आहे.
नाही रे भैयाचा.
हे दादा आहे. कुठले दादा आपण?
हा, लखन पाटील नाव याचं.
हे दादा आहे आपले शेतकरी.
नूतन
तर कुठले, गाव कोणतं आहे?
दया.
भाव काय गेला याचा? किती? 1400. तर 1400 रुपये, 1400 रुपये गेलाय.
जी गोल्टी पा किती बारीक
तर
ही गोल्टी बघू शकता किती खराब आहे, तरी पण 900 रुपये गेली.
किती?
900 रुपये गेली गोल्टी.
बघू शकता मित्रांनो, माल कसा आहे, 900 रुपये भाव गेलाय. अशा प्रकारचा भाव. तर ट्रॅक्टर आहे मित्रांनो दुसरं, आपण भाव बघू काय. 1300 रुपये गेलाय. दादा, काय भाव गेला? किती? 1470. 1470 रुपये गेले. बघू शकता माल कसा आहे. आणि गाव कोणतं आहे? सौंदाणे. खमताने. खमतानेचा माल आहे मित्रांनो, 1470 रुपये गेला.
तर हा माल आहे मित्रांनो, बघू शकता, अशा प्रकारचा माल आहे. कुठला माल आहे दादा? कुठला? अंबिका वझर. काय भाव गेला? 1615. किती? 1625. हे दादा शेतकरी ओझरचे. 1625. ट्रॅक्टर मधचा माल आहे. खाद आहे मित्रांनो, 645 रुपये गेले. काय भाव गेला?
काम करता नाही.
1400. आपल्या पिकअपमधला माल आहे मित्रांनो, बघू शकता, 1400 रुपये गेला, 1400. हा. तर बघू शकता मित्रांनो, मीडियम साईजचा माल आहे आपण आणि शेतकऱ्याला विचारू आपण. कुठले शेतकरी? कोसुर्ले. काय भाव गेला हा? 1500. 1500 रुपये गेला. ट्रॅक्टरमधला माल आहे मित्रांनो, बघू आपण काय भाव गेला. तर अशा प्रकारचा माल आहे. काय भाव गेला हा? 1405 रुपये.